ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घर बांधण्याचा वाद विकोपाला, दिली जीवे मारण्याची धमकी, चंदगड पोलिसात गुन्हा दाखल. हेरे तालुका चंदगड येथील वादात असलेल्या जागेत घर बांधण्याच्या कारणावरून जमावाने येऊन 6 लाख रुपये खर्च करून बांधकाम चालू असलेले घर पाडल्याप्रकरणी चंदगड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
श्रावण सीताराम चव्हाण वय वर्ष 58 हे आपल्या वडिलोपार्जित जमीन गट नंबर 71 मधील 68 गुंठे जमिनीत आपल्या मालकीच्या 4 गुंठे जागेवर लोड बेरिंगमध्ये चिऱ्याच्या दगडात घर बांधत आहेत. या जमिनीचा वाद असून राजाराम अर्जुन चव्हाण, अशोक अर्जुन चव्हाण दोघे राहणार शिक्षक कॉलनी चंदगड, विलास अर्जुन चव्हाण राहणार हेरे, आकाश अशोक चव्हाण, मिथुन राजाराम चव्हाण दोघे राहणार शिक्षक कॉलनी चंदगड, संदीप विलास चव्हाण, नारायण विलास चव्हाण, सुभद्रा विलास चव्हाण तिघे राहणार हेरे, दीपाली अशोक चव्हाण राहणार शिक्षण कॉलनी चंदगड, शांता मारुती पवार राहणार नवीन वसाहत चंदगड, अर्धना सदानंद वजारे हेरे, महेंद्र गणपत पवार, इब्राहिम अमोल मारुती पवार राहणार नवीन वसाहत चंदगड यांनी लोखंडी घन, फावडे, टिकाव, लोखंडी सळ्या व पार अशी हत्यारे घेऊन चव्हाण यांच्या बांधकामावर येऊन शिवीगाळ करून बांधकाम करू नको असं दरडावून सांगून हातातील हत्यारांनी नवीन घराच्या बांधकामावर मारून अंदाजे 6 लाख रुपयांचे नुकसान केले व पुन्हा बांधकाम सुरू केल्यास जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली आहे. याबाबतची तक्रार श्रावण चव्हाण यांनी चंदगड पोलीस ठाण्यात दिली आहे. संशयित आरोपी व फिर्यादी हे चुलत भाऊ व भाचे आहेत. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल कोगेकर करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.